श्रीरामपूर शहरातील रुकय्या शेख यांच्या घरी नातेवाईकांकडे गेल्या असताना अज्ञात चोरट्यांनी घरफोडी करून लाखोंचा ऐवज लंपास केला होता. या प्रकरणी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपासादरम्यान पोलिसांनी फिर्यादी महिलेच्या परिचयातील साद शौकत शेख या आरोपीला ताब्यात घेतले. पोलिसांनी त्याच्याकडून 2,04,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. अवघ्या 48 तासात घरफोडीच्या गुन्ह्याची उकल करण्यात श्रीरामपूर शहर पोलिसांना यश आले असून पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी ही माहिती दिली आहे.
फिर्यादी नामे रुकैया जब्बार शेख ह्या दिनांक 9 ते 12 जून दरम्यान बाहेरगावी नातेवाईकाकडे गेल्या असता अज्ञात चोरट्याने त्यांचे घराचे कुलूप तोडून घरातील रोख रक्कम व सोन्याचे दागिने असा एकूण 2,04,000 रुपयाचा मुद्देमाल चोरून नेल्याबाबत त्यांनी पोलीस स्टेशनला फिर्याद दिल्याने घरफोडीचा गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनकडील PSI Nikam व त्यांचा स्टाफ यांनी शास्त्रशुद्ध गुन्ह्याचा तपास करून गुन्ह्याची सविस्तर माहिती काढली आणि चौकशी केली असता त्यामध्ये फिर्यादीचा जावई साद शौकत शेख याने सदर चोरी केल्याचे निष्पन्न दिसून आले. त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे सखोल विचारपूस केली असता त्याने गुन्ह्याची कबुली देऊन गुन्ह्यात चोरीस गेलेला मुद्देमाल त्याच्याकडून हस्तगत करण्यात आलेला आहे. अधिक तपास चालू आहे.
सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराव शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या आदेशावरून पोलीस उपनिरीक्षक रोशन निकम, समाधान सोळंके, दादासाहेब मगरे, दीपक मेढे, प्रदीप बोरुडे, police head constable Shafiq Shaikh, police Naik Bhairav Adagale, police constable Dhananjay Waghmare, Akbar Pathan, Ravindra Shinde, Balasaheb Giri आदी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी केली असून गुन्ह्याचा पुढील तपास श्रीरामपूर पोलीस करीत आहे. याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला आढावा.